दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update तीस मे दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरण परिसर याचबरोबर भीमा खोरे आणि घाटमाथ्यावर पाऊस आता पूर्णतः मंदावलेला आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक कमी होऊन ती नऊ हजार आठशे चौदा क्युसेक इतकी आहे आणि धरण आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये वीस पॉईंट पन्नास टक्के इतकं भरलेलं आहे. रात्रीत हे धरण म्हणजे बारा तासात दोन टक्के वधारलेलं आहे. धरणातलं एकूण पाणीसाठा हा चौऱ्याहत्तर पॉईंट चौसष्ट टी एम सी इतका आहे. यातलं उपयुक्त पाणी हे दहा पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी इतकं आहे. दरम्यान आज धरणावर पावसाची नोंद नाही आहे. याचबरोबर पर्जन्य क्षेत्रात आणि भीमा खोऱ्यातील धरणांवरही अत्यंत काही ठिकाणी पाऊस आहे, मात्र पाऊस आता पूर्णतः मंदावल्याचं चित्र आहे. उजनीतून सध्या कोणत्याही योजनेकरता पाणी सोडलं जात नाहीये. भीमा सीना जोड कालव्यात जे पाणी सोडलं होतं तेही बंद करण्यात आलेलं आहे. दरम्यान उजनी जलाशयावर मागील दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यापासून ते तीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आठशे एकोणचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. मे महिन्यामधल्या ह्या सोळा दिवसामध्ये दोनशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. हा अवकाळी पाऊस म्हणून गणला जातो. दरम्यान नीरा व भीमा खोऱ्यामध्ये पाऊस मंदावल्यामुळे नीरा आणि भीमा नद्यांची पाणी पातळी ही आता कमी झालेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.